तुम्हाला माहीत आहे का Hyundai Exter टॉप मॉडेल घेण्यासाठी किती पैसे लागतील? चला, मी सांगतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी महत्त्वाची आठवण, व्हिडिओ आवडला तर सेव्ह करा आणि कार घेऊ पाहणाऱ्या तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, Hyundai Exter पेट्रोलच्या टॉप व्हेरियंटचं नाव आहे S X Optional Connect one point two A M Night Edition Dual Tone, ज्याची एक्स शोरूम किंमत आहे दहा लाख पन्नास हजार सातशे रुपये. कारच्या रजिस्ट्रेशनसाठी भरावे लागतील एक लाख छत्तीस हजार सातशे पासष्ट रुपये आणि इन्शुरन्स होईल बावन्न हजार सहाशे एक्क्याण्णव रुपयांचा. म्हणजेच कारची ऑनरोड प्राईस जाईल बारा लाख बावन्न हजार सहाशे त्रेसष्ट रुपये. कार घेण्यासाठी तुम्हाला डाऊन पेमेंट भरावं लागेल तीन लाख सात हजार तेहतीस रुपये आणि उरलेल्या नऊ लाख पंचेचाळीस हजार सहाशे तीस रुपयांचे लोन पाच वर्षांसाठी घेतले तर ह्युंदाई एक्स्टरचा मंथली ई एम आय पडेल वीस हजार एक्क्याण्णव रुपये. आता यामध्ये पेट्रोल आणि सर्व्हिसेसचा खर्च ॲड केला तर ह्युंदाई एक्स्टरचा महिन्याचा खर्च साधारणपणे जाईल पंचवीस ते तीस हजार रुपये. कमेंटमध्ये मला सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या कारचं मंथली बजेट जाणून घ्यायचं आहे.